सांगली जिल्ह्यातील विटाजवळ असणाऱ्या कार्वे येथे एका पैलवानाच्या हत्येचा थरार काल मध्यरात्रीच्या सुमारास घडलाय. पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनामध्ये धरून पैलवान राहुल जाधव यांना धावत्या कारमधून बाहेर खेचून त्यांच्यावर तलवारीने सपासप वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. गुप्ती तसेच तलवारीने डोक्यामध्ये वार करून पैलवान राहुल जाधव यांची हत्या झाली आहे. काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास कार्वे गावाजवळील स्मशानभूमीजवळ असलेल्या विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर रात्री बारा वाजण्याच्या सुमारास हा हत्येचा थरार घडलाय. या प्रकरणी विटा पोलिसांनी आतापर्यंत तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. अधिक माहितीनुसार राहुल जाधव यांचं विट्याजवळ असणाऱ्या एम I D सीमध्ये कार्वे गावच्या हद्दीमध्ये हॉटेल आणि बार आहे. बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास राहुल हे नेहमीप्रमाणे हॉटेलमध्ये गेले होते. मध्यरात्री घराकडे परतत असतानाच त्यांच्यावर हा हल्ला झाल्याचं बोललं जातंय. याबाबत राजाराम जाधव यांनी विटा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद नोंदवलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी माणिक परीट तसेच गजानन शिंदे व नयन दळवी या संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. तसेच अन्य हल्लेखोरांचा पोलीस शोध घेत आहेत. पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनामध्ये धरून पैलवान राहुल जाधव यांची भर रस्त्यामध्ये कार अडवून त्यांच्या कारच्या काचा फोडून राहुल यांच्यावर धारदार तलवार आणि गुप्तीने वार करून मध्यरात्री त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे.